नमस्कार, मी डॉक्टर यशवंत देशमुख. मी कान नाक घसा तज्ज्ञ आहे आणि साधारणतः एकोणीसशे ब्याण्णवपासून मी माझं हॉस्पिटल चालवतो आहे. थोड्या दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी मी अपरांत हॉस्पिटलशी निगडीत झालो. चिपळूण आणि आसपासच्या लोकांना चांगल्या प्रकारची वैद्यकीय सुविधा मिळावी ह्यासाठी आम्ही काही जणांनी एकत्र येऊन अपरांत हॉस्पिटल हे सुरू केलं आहे. त्यापैकी मुख्य म्हणजे डॉक्टर यतीन जाधव, जे आपले चीफ डायरेक्टर आहेत अपरांत हॉस्पिटलचे, त्यांच्याबरोबरच doctor Abbas Jawale, doctor Shekhar Palkar, doctor Vikas Natu, doctor Rilkar, मी स्वतः आणि आणखी काही लोक असं एकत्र येऊन आम्ही हे हॉस्पिटल सुरू केलं आहे. आजचा विषय असा आहे की आपण रुटीनली सगळ्या कान नाक घशाच्या शस्त्रक्रिया करत करत आहोतच. अपरांत हॉस्पिटलतर्फे नेहमी ज्या काही श शस्त्रक्रिया असतात त्या रुटीनली केल्या जातातच. तुम्हाला माहिती असेल की कान नाक घसा हे क्षेत्र म्हटलं की नाकाची ऑपरेशन आली, त्याचबरोबर टॉन्सिलची ऑपरेशन आणि कानाची ऑपरेशन ही सर्वसामान्यपणे केली जाणारी ऑपरेशन. त्यातल्या त्यात सगळ्यात कॉमन ऑपरेशन म्हणजे टॉन्सिल शस्त्रक्रिया आणि नाकाचा हाड वाढलेला असणं तर असेल तर त्या शस्त्रक्रिया. आता मी थोडक्यात तुम्हाला प्रत्येक शस्त्रक्रियेची माहिती देतोय आणि अपरांत हॉस्पिटलमध्ये आम्ही वेगळं काय करतोय ह्याची पण माहिती देणार आहे. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कॉमन शस्त्रक्रिया ह्या आहेत, त्या अजूनही त्याच आहेत. टॉन्सिलची शस्त्रक्रिया, नाकाचं वा हाड वाढलेलं असणं त्याची शस्त्रक्रिया, कानाचे पडद्याचं ऑपरेशन किंवा आतल्या कानाचे गुंतागुंतीचे ऑपरेशन, ही ऑपरेशन वारंवार आणि नेहमी केली जातात. ही ऑपरेशन अपरांत हॉस्पिटल तसंच बाहेरचेही डॉक्टर करू शकतात, त्यामुळं त्यात काही नाविन्य नाही आहे. पण आता ह्या प्रत्येक ऑपरेशनचं सुद्धा मी थोडक्यात महत्त्व सांगतोय. टॉन्सिल ऑपरेशन जरी सगळ्या लोकांच्या दृष्टीने अतिशय सोपं ऑपरेशन असलं वाटत असलं, हां, सर्वसामान्य रुग्णांच्या बाबतीत बोलतोय मी, की टॉन्सिलचं ऑपरेशन सगळ्यात सोपं वाटतं, पण तसं नाही आहे. सगळ्यात अवघड ऑपरेशन किंवा सगळ्यात जास्त कॉम्प्लिकेशन झालेली कुठलं ऑपरेशन असेल तर ते टॉन्सिलचं ऑपरेशन. आणि हे फक्त मी आपल्या महाराष्ट्रापुरतं नाही सांगत आहे, तर पूर्ण जगामध्ये टॉन्सिल शस्त्रक्रिया ही गुंतागुंतीची समजली जाते, कारण त्याच्यापासून ऑपरेशन नंतर होणारे जे काही जास्त धोके असतात हे टॉन्सिलच्या शस्त्रक्रियेमध्येच होत असतात आणि हा सगळ्या जगातला डाटा आहे. त्यामुळं टॉन्सिलचं ऑपरेशन सोपं आहे असं कोणी गृहीत धरू नये. त्याचबरोबर टॉन्सिलचं ऑपरेशन न केल्यामुळं काय प्रॉब्लेम होऊ शकतात हे पण मी तुम्हाला सांगतो. टॉन्सिल साधारणतः वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत शरीराला उपयोगी असणारा अवयव आहे. पाच वर्षानंतर मात्र टॉन्सिलचा शरीरासाठी काही उपयोग नसतो, त्यापासून झाला तर त्रासच होऊ शकतो. पाच वर्षापर्यंत आपल्या शरीरातल्या रोगप्रतिकारक शक्ती बनवणाऱ्या काही सेल असतात, बी सेल, ह्या टॉन्सिलपासून बनवल्या जातात. पण पाच वर्षानंतर टॉन्सिलचं हे काम पूर्णपणे थांबतं आणि ते बोन मॅरोकडे, या बी सेल नंतर बोन मॅरोपासून बनवलं. त्यानंतर पाच वर्षानंतर जर का टॉन्सिलचा वारंवार त्रास होत असेल तर ऑपरेशन करणं हे अगदी गरजेचं असतं. त्याचं कारण समजा जर पाच वर्षानंतर टॉन्सिलचा त्रास होतोय आणि तुम्ही ऑपरेशन नाही केलं तर एखाद्या वेळी गुडघ्याचे किंवा जॉईंटचे प्रॉब्लेम सुरू होणं, तसंच तुम्ही ऐकून असाल एखाद्या पेशंटचं दोन्ही किडनी फेल होणं एकाच वेळी, एक दिवस ताप येतो आणि नंतर दुसऱ्या आठवड्यात किडनी फेल झाला असं समजतं. बहुतेक वेळा हे त्रास जे असतात हे टॉन्सिलपासून होतात. त्यामुळं टॉन्सिलच्या आजाराकडं गांभीर्याने बघितलं पाहिजे असं. त्याचबरोबर नाकाचं हाड, नाकाचं हाड वाढणं बऱ्याच जणांना समस्या असते, श्वास घ्यायचा त्रास होतो. त्यापासून त्याबरोबर लंगमध्ये पण आपल्या प्रादुर्भाव, जंतू प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. न्यूमोनिया आपण म्हणतो तो. सा नाकाचं हाड असतं हे एका बाजूला जर जास्त झालं असेल तर त्या बाजूच्या सायनसचा प्रॉब्लेम येऊ शकतो. सायनस म्हणजे हवेच्या पोकळ्या असतात कवटीमध्ये, आणि त्याचं इन्फेक्शन वारंवार झालं तर न जाणारी सर्दी, जुनाट सर्दी, डोकं दुखणं, हे सगळे त्रास होऊ शकतात. कानाचा त्रास जनरली कानाचा पडदा फाटणं किंवा आतले हाडा खरा हाडं खराब होणं हे जनरली असतात. ही जी शस्त्रक्रिया असते ही रुटीनली केली जाते. कानाचा पडदा बदलणं किंवा कानाची आतली हाडं बदलणं हे सगळे ऑपरेशन रुटीनली होतात. आता ही झालं नेहमीची कान नाक घशाचे ऑपरेशन. मी आज तुम्हाला सांगणार आहे ते अपरांत हॉस्पिटलमध्ये आपण काय करू शकतो या संदर्भातलं. आता कान नाक घसा पूर्वी साधारणतः एक पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय मी की कान नाक घसाचं ऑपरेशन म्हणजे कान, टॉन्सिल, नाकाचं हाड आणि कानाची शस्त्रक्रिया एवढ्या पुरतच मर्यादित होतं. पण आता सगळं शास्त्रीय सगळे इन्स्ट्रुमेंट्स बदलली आहेत.
फॅसिलिटीज मोठ्या मोठ्या मिळालेल्या आहेत. मोठ्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या नर्सिंगपासून ते I C यूपर्यंतच्या सुविधा उपलब्ध आहेत. त्यामुळं advance E N T surgery आता उदयात येत आहे. आणि मला आनंद वाटतो सांगण्यास की अपरांत हॉस्पिटलमध्ये सगळ्या प्रकारच्या नाविन्यपूर्वक शस्त्रक्रिया होत आहेत. अगदी ॲडव्हान्स शस्त्रक्रिया ज्या असतात ई एन टीमधल्या, त्यासुद्धा अपरांत हॉस्पिटलमध्ये होत आहेत. आता ॲडव्हान्स शस्त्रक्रिया म्हणजे काय, तर ह्या वर्षीच्या सात एप्रिलला आम्ही अपरांत हॉस्पिटलमध्ये एक वर्कशॉप घेतलं आणि त्या वर्कशॉपमध्ये आम्ही अतिशय माफक दरामध्ये, सवलतीच्या दरामध्ये शस्त्रक्रिया उपलब्ध करून घेतल्या. त्यावेळी आम्ही आपल्या कोकणामध्ये सगळीकडं त्याबद्दलची माहिती दिलीच होती आणि सुदैवाने जवळजवळ वीस पंचवीस पेशंटनी आम्हाला प्रतिसाद दिला, ज्यांना ॲडव्हान्स ई एन टी शस्त्रक्रियेची गरज होती. त्यापैकी जे कुठले जे काही फिट पेशंट होते, ऑपरेशन योग्य पेशंट होते, असे दहा पेशंट आम्ही सिलेक्ट केले आणि एक कान नाक घसा शस्त्रक्रिये, ॲडव्हान्स कान नाक घसा शस्त्रक्रियेचं एक वर्कशॉप घेतलं. ह्यापैकी दहाच्या दहा पेशंटच्या शस्त्रक्रिया अतिशय उत्तम आणि कुठल्याही विघ्नाशिवाय आम्ही पार पाडल्या आणि पेशंटला याचा सगळ्या पेशंटना याचा प्रचंड फायदा झाला. ह्या शस्त्रक्रिया आम्ही ज्या काय केलेत ह्या आम्ही आता अपरांत हॉस्पिटलच्या बाह्य रुग्ण विभागात जिथं वेटिंग रूम आहे तिथं आम्ही प्रत्येक दिवशी दाखवत आहोत. दहा शस्त्रक्रिया कुठल्या केलेल्या आहेत, कशा प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या आहेत, हे आम्ही रोजच्या रोज इथं अपरांत हॉस्पिटलला दाखवत आहे. ॲडव्हान्स शस्त्रक्रिया म्हणजे काय हे मी आता थोडक्यात सांगतो. तर नाकात पॉलिप असणे म्हणजे नाकात मांसल भाग खूप वाढतात आणि हे मांसल भाग कुठून येतात तर सगळ्या सायनसेसमधून. सायनसेस म्हणजे कवटीमध्ये पोकळ्या असतात आणि ह्या सायनसेस पोकळ्या ज्या असतात ह्या फक्त समोरच्या बाजूला असतात असं नाही, तर अगदी मेंदूच्या जवळ पण असतात. नाकाच्या मागून जवळजवळ सात आठ सेंटीमीटर मागं इतकं त्या मागच्या बाजूला पसरलेल्या असतात. ह्या पोकळ्या मुद्दाम ठेवलेल्या असतात. त्याचं कारण म्हणजे एकतर कवटीचं वजन कमी व्हावं आणि हे सगळं देवानेच केलेलं आहे, हे आपण काही केलेलं नाही. कवटीचं वजन कमी व्हावं आणि आपल्या आवाजाला रेझोनन्स यावा. सर्दी झाल्यावर आपला आवाज कसा धपका असतो, पण सर्दी नसताना जो आपला आवाज असतो तो त्या पोकळ्यांमुळं त्या आवाजाला रेझोनन्स येतो. तर ह्या पोकळ्या असतात ह्या सगळ्यांच्या कवटीमध्ये असतात, पण त्याचा जर त्रास झाला तर तो अतिशय घातक असतो. त्याचं कारण म्हणजे त्या सगळ्या पोकळ्या असतात ह्या अगदी मेंदूच्या जवळ असतात, त्यामुळे मेनिंजायटिस होणं, मेंदूमध्ये पू होणं, ॲप्सिस आपण ज्याला म्हणतो, हे होऊ शकतं. आणि ह्याच्या सिमटम्समध्ये नाक सतत गच्च असणं, कधी कधी नाकातून रक्तस्राव होतो, कधी कधी असह्य डोकं दुखायला लागतं, उलट्या होतात, मेनिंजायटिस झालं तर त्याचे सगळे त्रास दिसायला लागतात, कधी कधी झटके वगैरे पण येतात. हे सगळे मेनिंजायटिसचे त्रास सायनसपासून उद्भवू शकतात. तर ह्या सगळ्या म्हणजे सायनसचं ऑपरेशन हे आपण आता अपरांतमध्ये सुरू केलेलं आहे. आणि यात सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची ऑपरेशन असतात. काही फक्त सायनस ओपन करण्याचे असतात, काही पॉलिप्स सगळे काढण्याचे असतात, किंवा सायनसचं सगळं क्लिअरन्स करून सायनस एकत्रपणे जोडली जातात. काही काही कंडिशनमध्ये खूप सायनस, सगळी सायनस इन्व्हॉल्व झालेली असतात, त्याला आम्ही म्हणजे सगळ्या सायनसचं इन्फेक्शन असतं, त्याला आम्ही पॅन सायन्युसायटिस म्हणतो. अशा केसेसमध्ये आम्ही ऑपरेशन करतो. आणि हे सगळं गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया आहेत हे अपरांत हॉस्पिटलमध्ये आम्ही करू शकतो याचा मला अभिमान वाटतोय. कारण सेटअप आहे, दोन ऑपरेशन थिएटर सुसज्ज आहेत, त्याचबरोबर I C you setup आहे, तर त्यामुळं आम्ही ही सगळीच ऑपरेशन इथं करू शकतो. दुसरं म्हणजे कधी कधी आणखी सायनसपेक्षा वेगळे ऑपरेशनसुद्धा ह्या एंडोस्कोपीने आम्ही करू शकतो. बाय the way, ह्या सगळ्या सर्जरीना एंडोस्कोपिक सायनस सर्जरी असं म्हटलं जातं, ई एस एस सर्जरी. तर हे ई एस एस सर्जरीज आम्ही अपरांतमध्ये आता रुटीनली करत आहोत. डॉक्टर नवलखे मुंबईचे के एम हॉस्पिटलमधले ई एन टी डिपार्टमेंटचे हेड आहेत, त्यांचं आपल्याला योगदान इथं अपरांत हॉस्पिटलमध्ये मिळत आहे. गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया असतील तर ते आपल्याकडं <clears throat> अपरांत हॉस्पिटलमध्ये येऊन ऑपरेशन करू शकतात, पेशंट बघू शकतात. <clears throat> तर त्याचबरोबर आमची पण टीम आहे इथं ई एन टी सर्जनची, ती सुद्धा इथं सतत उपलब्ध उपलब्ध असते, ती सुद्धा ही ऑपरेशन करू शकतात. काही काही गोष्टी पेशंटनाही माहीत नसतात, त्या मी काही सांगू इच्छितो. एंडोस्कोपिक सायनस सर्जरी फक्त सायनस पुरतं इन्व्हॉल्ड नाही आहे. तर कधी कधी काय असतं की मेंदूमध्ये एक लहानशी ग्रंथी असते, ॲडिनो मेंदूमध्ये एक ग्रंथी असते पिट्युटरी नावाची. ह्या पिट्युटरी ग्रंथी जरी लहान असली, ती जवळजवळ एक साधारणतः तीन तीन ते चार मिलीमीटर एवढी असते, पण ती अतिशय महत्त्वाची ग्रंथी असते आपल्या शरीरात. जवळजवळ शरीरातली आपल्या सोळा हार्मोन्स म्हणजे अंतर्प्रेरक आपण म्हणतो, सोळा हार्मोन्स त्या ग्रंथीपासून निर्माण केली जातात. त्या हार्मोन्सचं प्रमाण थोडं जरी कमी जास्त झालं तरीसुद्धा बरेच आजार होऊ शकतात.
पिट्युटरीमधले मेन हॉर्मोन जे असतात ते ग्रो ग्रोथ हार्मोन. समजा हे जास्त वाढलं तर माणसाची उंची वाढायला लागते, त्याची हाडं वाढायला लागतात आणि माणूस जवळजवळ साडेसहा सात फुटाचा उंच होतो, त्याची हाडं पण मोठी होतात. समजा ते प्रमाण कमी असलं तर माणूस अगदी ठेंगणा होऊ शकतो. बाकीची अजून ल्युटिनायझिंग हार्मोन ही पण त्याच्यापासून येतात. ॲड्रिनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन हे सुद्धा पिट्युटरीपासून येतं आणि ह्या प्रत्येक हार्मोन्सचा आपल्या शरीरावर थोडा थोडा परिणाम होत असतो. तर ह्या पि पिट्युटरी ग्रंथीचे जर काही आजार असतील किंवा ह्या पिट्युटरी ग्रंथीचे काही ग्रोथ झाली म्हणजे वाढ झाली किंवा कॅन्सर वगैरे झाला तर सायनस सर्जरीमधून ही पिट्युटरी काढली जाते. पूर्वी हे ऑपरेशन करायचं तर पूर्ण मेंदू बाजूला घेऊन ऑपरेशन करायला लागायचं, पण आता एंडोस्कोपिक सायनस सर्जरीने आम्ही नाकातून पिट्युटरीला जाऊन तिथला जो काही आजार आहे तो काढू शकतो आणि हे अगदी बी रक्तस्राव न होता करू शकतो. तुम्हाला तुम्ही लक्षात घ्या की मेंदू पूर्ण बाजूला करून ऑपरेशन करणं आणि नाकातून वर जाऊन ऑपरेशन करणं याच्यात किती मोठा फरक असेल. पण अलीकडं वैज्ञानिकांची प्रगती एवढी झाली आहे, इन्स्ट्रुमेंट्स एवढी चांगली आली, सेटअप एवढे चांगले आहेत की आपण ही सगळी ऑपरेशन व्यवस्थित करू शकतो. तर मला सगळ्या लोकांना असं आवाहन करायचं आहे की आपल्या अपरांत हॉस्पिटलमध्ये जवळच्या जवळ एंडोस्कोपिक सायनस सर्जरी आम्ही रुटीनलीच आता सुरू केली आहे. डॉक्टर नवलखे हे मुंबईचे डॉक्टर आपल्याकडे सर्व्हिस देत आहेत. तसंच काही इतर डॉक्टर साधारणतः मिरजचे वगैरे पण आपल्याकडे येऊन कधी कधी ऑपरेशन करतात. लोकल डॉक्टरांपैकी मी एक आहे, आणखी काही डॉक्टरांची सर्व्हिस अपरांतमध्ये आहे. तर हे आम्ही रुटीनली इथं ऑपरेशन करू शकतो. या सगळ्या सुविधांचा रुग्णांनी लाभ घ्यावा आणि काहीही आपल्याला समजा शंका असतील तर अपरांत हॉस्पिटलच्या कॅज्युअलिटीमध्ये किंवा मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. लवकरच आम्ही अपरांत हॉस्पिटलतर्फे कान नाक घशाच्या रुग्णांसाठी ज्यांना एंडोस्कोपिक सायनस सर्जरीची गरज आहे अशा लोकांसाठी मोफत शिबिरं घेणार आहोत. शिबिराची ठिकाणं खेड, चिपळूण आणि गुहागर ही असणार आहेत. तारखा आत्ता ठरलेल्या जरी नसल्या तरी आम्ही लवकरच हे करणार आहोत आणि तारखा तुम्हाला अपरांत हॉस्पिटलच्या कॅज्युअलिटीमध्ये किंवा ओपीडी विभाग, बाह्य रुग्ण विभागात किंवा वेबसाईटवर तुम्हाला लवकरच समजतील. ह्या मोफत शिबिरामध्ये ज्या पेशंटना ऑपरेशनची गरज असेल, एंडोस्कोपिक सायनस सर्जरीची गरज असेल त्यांच्या शस्त्रक्रिया आम्ही नेहमीप्रमाणेच मोफत दरात अपरांत हॉस्पिटलमध्ये करणार आहोत. ज्या रुग्णांना आणखी एक्सपर्ट डॉक्टरची गरज असेल त्यांच्यासाठी डॉक्टर नवलखे हे उपलब्ध असतील आणि पेशंटनी त्या बाबतीत काळजी करण्याचं कारण नाही. पेशंटनी फक्त अपरांत हॉस्पिटलला लवकरात लवकर संपर्क साधावा. ई एन टी डिपार्टमेंट अपरांत हॉस्पिटलचं ह्या सगळ्या अ, प्रकारच्या रुग्णांशी डील करायला समर्थ आहे. तर आपण लवकरात लवकर अ, जर का जुनाट आजार असतील, नाक बंद असेल, डोकं दुखत असेल, खूप दिवसाची सर्दी असेल किंवा तत्सम सायनसपासून किंवा कान नाक घसापासून डोळ्याचे काही प्रॉब्लेम येत असतील तर ह्या सगळ्या रुग्णांना आम्ही सुविधा देण्यास तत्पर आहोत. लवकरात लवकर तुम्ही ह्या अपरांत हॉस्पिटलच्या सुविधेचा लाभ घ्यावा. तसंच मोफत शिबिरं आपल्या आपल्या विभागात जी होतील तेव्हा उपस्थित राहून सहकार्य करावं. धन्यवाद.